बघा, एक व्यक्ती टॅक्सीने दहा किलोमीटर अंतर कापण्याकरता एकशे साठ रुपये देते, ज्यात काही प्रारंभिक निश्चित दर समाविष्ट आहे. एक इतर व्यक्ती सोळा किलोमीटर अंतर कापण्याकरता दोनशे शहात्तर रुपये देते आणि त्यासाठी टॅक्सी चालक हा प्रारंभिक काही निश्चित दराच्या दुप्पट दर आकारतो, तर टॅक्सीचा प्रति किलोमीटर दर किती? प्रश्न सोडायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल आहेत, तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांनी ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. हे नेहमी नेहमी सांगायचं कारण असं की माझी थोडीशी दगदग वाचवा. आता इथं गोष्ट लक्षात कशी घ्यायची लक्षात घ्या. प्रारंभिक निश्चित दर, गोष्टी लक्षात घ्या. प्रारंभिक निश्चित दर हा एफ मानायचा, एफ लक्ष द्या. आणि प्रति किलोमीटर, प्रति किलोमीटर दर हा आर काय तर मानायचा, म्हणजे गृहीत धरायचा. आता एक व्यक्ती टॅक्सीने दहा किलोमीटर अंतर कापण्याकरता एकशे साठ रुपये देते, याची समीकरण स्वरूप मांडणी करायची झाल्यास निश्चित दर हा एफ अधिक प्रति किलोमीटर दर आम्ही आर मानला. या व्यक्तीनं पहिल्या कापलेलं अंतर दहा किलोमीटर म्हणून इथं दहा आर अशी मांडणी. या दहा किलोमीटर अंतर कापण्याकरता हा एक व्यक्ती एकशे साठ रुपये देत आहे. हे एकशे साठ याला समीकरण एक म्हणायचं. आता इतर व्यक्ती म्हणजे दुसरा व्यक्ती, इतर व्यक्ती सोळा किलोमीटर अंतर कापण्याकरता दोनशे शहात्तर रुपये देते आणि त्यासाठी मात्र टॅक्सी चालक हा प्रारंभिक काही निश्चित दराच्या दुप्पट दर आकारतो.
प्रारंभिक काही निश्चित दराच्या दुप्पट दर आकारतो हा शब्द प्रयोग. म्हणजे प्रारंभिक निश्चित दर एफ इथं दुप्पट दर आकारतो म्हणजे दोन एफ. आता हा इतर म्हणजे दुसरा व्यक्ती किती अंतर कापतो लक्षात घ्या. तर हा दुसरा व्यक्ती सोळा किलोमीटर अंतर कापतो, म्हणून इथं प्रति किलोमीटर दर आर आहे, त्यानं कापलेलं अंतर सोळा म्हणून सोळा आर. या दुसऱ्या व्यक्तीनं, ज्याला प्रश्नामध्ये इतर व्यक्ती असं संबोधलं, त्यानं दिलेली रक्कम दोनशे शहात्तर. लेकरांनो लक्ष द्या, हे इथं दर्शवा. याला समीकरण दोन म्हणून करायचं काय सर? समीकरण एकला समीकरण एकला दोन ने गुणा, हे समीकरण एक याला दोन न गुणा म्हणजे दोन गुणिला एफ, दोन एफ अधिक दोन गुणिला दहा आर गुणाकार वीस आर, दोन गुणिला एकशे साठ तीनशे वीस. हे तिसरं नवीन समीकरण आम्हाला प्राप्त होते. आता काय करायचं लक्षात घ्या. आता लेकरांनो समीकरण तीन वजा समीकरण दोन अशी मांडणी करा. समीकरण तीन दोन एफ अधिक वीस आर बराबर तीनशे वीस हे समीकरण तीन आहे. समीकरण दोन कोणतं सर? हे दोन एफ अधिक सोळा आर बराबर दोनशे शहात्तर हे समीकरण दोन. याची वजाबाकी करायची म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह आणि इथं सुद्धा वजा चिन्ह. आता हे दोन एफ कुठलंही चिन्ह नाही म्हणजे अधिक चिन्ह असते. हे दोन एफ अधिक तर खालचे दोन एफ वजा, एक संख्या अधिक एक संख्या वजा. जर संख्या सारख्या असतात, जर पद सारख्या असतात तेव्हा दोन्ही पदांचा संख्यांचा लोप होत असतो. म्हणजे हे कटले. वीस आर मधून सोळा आर गेले, उत्तर चार आर. आता ही वजाबाकी चौवेचाळीस, चार आणि सात दहा शून्य हाताला एक, पाच आणि सात बारा, सी दोन हाताला एक, दोन आणि एक तीन. या आरला आता एकटं करू, या चौवेचाळीस कड जाताना चार भागीला लेकरांनो हा भाग जातो अकरा, म्हणजे हे आर का आहे तर हे आर म्हणजे टॅक्सीचा प्रति किलोमीटर दर. टॅक्सीचा प्रति किलोमीटर दर यासाठी आम्ही चलपद आर वापरलं. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अर्थात टॅक्सीचा प्रति किलोमीटर दर किती? अकरा रुपये. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल लेकरांनो, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघ सर तुमच्यासमोर निमित्त म्हणून उभे. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. या लेकरांना संघटित करण्यापाठीमागचं धोरण असं की विविध जिल्ह्यातील मुलं मुली अर्थात विविध प्रश्नपत्रिका, अर्थातच विविध प्रश्नांचा सराव, अंगी असं एक वेगळंच बळ, ऊर्जा, उत्साह, आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी कारणीभूत ठरतो. आणि यामुळं होते काय, यश सहज हस्तगत करता येते. हा अनुभव गेल्या कित्येक दिवसांपासून आम्ही अनुभवतोय. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.